बहिणीला विद्यालयात सोडून घराकडे परतत असलेल्या एका तरुणाला वाटेत अडवून दोघांनी चाकूने हल्ला चढवीत त्याच्याजवळील रोख रक्कम हिसकावून पळ काढल्याची घटना लोहारा पोलीस ठाण्याअंतर्गत घडली. कार्तिक विनोद सलाम राहणार वंजारी फैल असे चाकू हल्ला करून रोकड हिसकाविण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. त्याची बहीण वाघापूर मार्गावरीलच एका नर्सिंग विद्यालयात शिक्षण घेत आहे. सकाळी तो नेहमीप्रमाणे तिला दुचाकीने विद्यालयात सोडण्यासाठी गेला. दरम्यान तेथून घराकडे परतत असताना वाघापूर बायपास मार्गावरील शवविच्छेदन गृहाजवळ त्याला काळा दुपट्टा तोंडाला बांधून असलेल्या दोघांनी अडविले. एवढेच नव्हे तर दुचाकीच्या खाली उतरवीत मागाहून एकाने त्यास करकचून पकडले. शिवाय त्याच्या खिशातील 600 रुपये हिसकावले. त्यानंतर त्याच्या पॅन्टच्या खिशात हात घालून मोबाईल बळजबरीने काढला. यावेळी कार्तिकने त्यांचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यातील एकाने त्याच्यावर चाकूने तर दुसऱ्याने कटरने हल्ला केला. सुदैवाने कटर आणि चाकूचे वार त्याने चुकविले, त्यामुळे दुखापत झाली नाही. झटपटीनंतर दोन्ही आरोपींनी घटनास्थळाहून जंगलात धूम ठोकली. घटनेनंतर कार्तिकने थेट यवतमाळ शहर पोलीस ठाणे गाठून ही बाब ठाणेदार सतीश चौरे यांना सांगितली. त्यानंतर ठाणेदार चौरे यांनी कार्तिकला सोबत घेत पथकासमवेत घटनास्थळ गाठले. पाठोपाठ स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते हे देखील पथकासमवेत तेथे पोहोचले. त्यानंतर आरोपींची शोध मोहीम राबविण्यात आली, मात्र ते पोलिसांच्या हाती लागले नाही. या प्रकरणी 2 आरोपींविरुद्ध शहर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला.